शेतकरी बांधवांनो, मी Pratik Suryawanshi, महसूल सहाय्यक, रावेर तहसील कार्यालय, जिल्हा जळगाव. बारामती येथील शेतकऱ्यांना नवीन अपडेट आलेली आहे. बारामती येथे नवीन पशुवैद्यकीय व पशुविज्ञान महाविद्यालयाच्या बांधकामास किंवा त्याच्या अंदाजपत्रकास प्रशासकीय मान्यता भेटलेली आहे. त्याच्या संदर्भातील GR Maharashtra शासनाने दिनांक 23 डिसेंबर 2025 रोजी निर्गमित केलेला आहे. आपण पाहू शकता, महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत येणारा जो काही कृषी पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विकास विभाग या अंतर्गत हा GR निर्गमित केलेला आहे आणि नवीन या पशुवैद्यकीय व पशुविज्ञान महाविद्यालयाच्या अंदाजपत्रकास मान्यता भेटलेली आहे. म्हणजेच येत्या काही काळामध्ये हे पशुवैद्यकीय आणि पशुविज्ञान महाविद्यालय बांधून तयार होईल आणि बारामती, त्याचप्रमाणे बारामतीच्या लगतच्या क्षेत्राजवळील जे काही शेतकरी आहेत त्या सर्व शेतकऱ्यांसाठी त्यांचे जे काही पशु आहेत, जनावरे आहेत, त्यांच्यासाठी याची सोयी सुविधा लवकरच उपलब्ध होईल अशी अपेक्षा आहे. आपण पाहू शकता, जो काही शासन निर्णय झालेला आहे त्या शासन निर्णयात आपण जर पाहिला तर महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ नागपूर या अंतर्गत मौजे बारामती पुणे येथे एक नवीन पशुवैद्यकीय आणि पशुविज्ञान महाविद्यालयाची प्रशासकीय इमारत, वसतिगृह, त्याचप्रमाणे निवासस्थाने इत्यादी बांधकामाच्या प्राथमिक अंदाजपत्रकास सार्वजनिक बांधकाम विभागाने छाननीच्या अनुषंगाने मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली एक उच्चाधिकार समिती गठीत करण्यात आलेली होती आणि यास मंजुरी देण्यात आलेली आहे. आणि याची जो काही निधी आहे तो निधी वापरण्यात येणार आहे 410.03 कोटी, म्हणजे 410 कोटी इतका निधीच्या प्रशासकीय प्राथमिक अंदाजपत्रकास मान्यता भेटलेली आहे. आणि लवकरच हे जे काय पशु महाविद्यालय आहे ते बारामतीकरांसाठी उपलब्ध होईल अशी आपण अपेक्षा करूयात आणि लगतच्या सर्व शेतकऱ्यांना याचा जास्तीत जास्त फायदा होईल. आपल्या पशु जे काय आपले गाय, म्हैस, जनावरं आहेत त्यांच्यासाठी जास्तीत जास्त सोयीसुविधा उपलब्ध होतील अशी आपण अपेक्षा करूयात. अशाच प्रकारचे नवीन नवीन अपडेट्स, शासन निर्णय पाहण्यासाठी तुम्ही माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करा अशी मी विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.